सतरा अकरा दोन हजार चोवीस प्रचार सांगता होण्याची वेळ उद्या अठरा अकरा एक चोवीस अशी राहील. परंतु उमेदवार या नात्याने अपक्ष राजकीय ओ बी सी राजकीय आघाडी कडून श्री यशवंत काळू खैरनार ओ बी सी विभागामार्फत उभं करण्यात आलेला आहे.
आघाडी
त्या उमेदवाराचं नाव यशवंत काळू खैरनार, निशाणी नारळाची बाग आणि प्रचार प्रचंड मेहनतीने झंझावात लावून चौऱ्याण्णव गावामध्ये एक्क्याण्णव गावामध्ये प्रवेश प्रचार करून या ठिकाणी मी हिशोब देण्यासाठी कार्यालयात आलो असता पत्रकारांनी अडवलं तर मला उत्तर द्यावंच लागेल, या हिशोबाने मी या ठिकाणी उभा आहे. आज आमच्याकडचे मुद्दे जातीय जनगणना करणे, सरकारी चौदा हजार शाळा ज्या जिल्हा परिषदेच्या बंद झाल्या त्याचं खाजगीकरण करतायत ते सुद्धा या ठिकाणी आम्ही नमूद करतो.
चौदा हजार शाळा ज्या बंद
शाळा या पूर्ववत सुरू व्हाव्यात, ओबीसीचे संवैधानिक हक्क रक्षण झाले पाहिजे,
बजेटमध्ये तरतूद केली पाहिजे,
बजेटमध्ये तरतूद केली पाहिजे, शेतीमालाचे निर्णय, पाणी, वीज,
खत आणि कर्ज पुरवठा
खत आणि कर्ज पुरवठा हे सुद्धा जीएसटी न लावता त्यांना मोफत दिलं गेलं पाहिजे.
तालुका
तालुका स्तर ओबीसी करिता हॉस्टेल तयार करणे. तर आमच्या प्रमुख ओबीसी विभागाचे प्राध्यापक श्रावण देवरे, कार्याध्यक्ष कोषाध्यक्ष धोंडू मानकर आणि रवींद्र सोनलकर महासचिव, हे सर्व आमचा विभाग राजकीय पुरस्कृत ओबीसी असल्यामुळे मी खैरनार या नात्याने सर्व झंझावात पूर्ण केलेला आहे. लोक या ठिकाणी फक्त मीडिया मीडिया आणि पत्रकार हे फक्त तीनच पक्षाचे लोक दाखवले जातात. वास्तविक तसे पाहिले तर तिघ शिवसेनेचे आहेत आणि तिघच लोकांच्या व्हिडिओला बातम्या दाखवल्या जातात. सतरा लोकांचे फॉर्म या ठिकाणी भरलेले आहेत आणि अपक्ष आहेत आणि राजकीय पक्षाचे वंचितचा सुद्धा आहे, नॅशनल काँग्रेसचा सुद्धा आहे. असे पक्षाचे लोक असून सुद्धा त्यांची कुठेही बातमी लागत नाही. ते सुद्धा सगळ्या विभागात फिरतायत. सतराच्या सतरा अपक्ष कामाला लागलेले आहेत, परंतु तीनच लोकांच्या बातम्या लावून ही तडजोड आहे की काय असं आम्हाला शेवटी म्हणावं लागेल. कारण तिघ जर म्हटले
एक मिनिट एक मिनिट आता तुमचं झालं. आता पत्रकार म्हणून आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्या गोष्टींना काय अर्थ आहे ते तुम्ही सांगता येते.
हो हा हा असं
तुम्ही ओबीसी आघाडीतर्फे उभे आहात, बरोबर आहे?
हो हो.
अपक्ष, त्याची गरज का पडली तुम्हाला?
कारण ओबीसीचे संवेदनक रक्षण होणं फार गरजेचं आहे, त्यामुळे मला उभं राहावं ही माझी सर्व ओबीसीनी मला राजकीय पुरस्कृत लोकांनी सांगितल्यामुळे आमचे प्राध्यापक श्रावण देवरे म्हणे उभं राहिल्याशिवाय गत्यंतर नाही, यापुढे ओबीसीला स्थान राहणार नाही, हा त्यांचा मुद्दा आहे.
आणि पुरेशा प्रमाणात
अशी भीती तुम्ही बोला, अशी भीती कोणाकडून वाटते तुम्हाला?
सांगा.
स- आता सध्याचे जे काँग्रेस, बीजेपी वगैरे जे पक्ष आहेत, ते प्रस्थापित पक्ष जे आहेत ते ओबीसीना पुरेशा प्रमाणात जे प्रतिनिधित्व दिलं पाहिजे ते देत नाहीत आणि म्हणून आपले कुठं म्हणणं कायद्याच्या सभागृहात मांडण्यासाठी आपले प्रतिनिधित्व पाठवले पाहिजे, ही अशी ओबीसी राजकीय आघाडीची भूमिका आहे आणि म्हणून आपण त्यांना ओबीसी पाठिंबा दिलेला आहे.
नाही, हेही तुमचं आम्हाला म्हणणं मान्य आहे आम्हाला, पण हे ओबीसी बाबत जी हे भीती व्यक्त होते ही गेल्या एक दीड वर्षापासून आहे,
मान्य आहे.
हो.
ती भीती कोणाकडून येते?
अ, तशी तसं
कोणामुळे तुम्हाला असं वाटतं की हे पक्ष तुमच्याकडे दुर्लक्ष करतायत?
जवळजवळ बीजेपी आणि महायुती ही जवळजवळ संपुष्टात आणण्यामागे ओबीसीचं आरक्षण आणि इतर एस टी एस सी ला सुद्धा तडा जाणार आहे आणि एन टी वाल्यांना सुद्धा आदिवासीमध्ये घेण्यामध्ये तडा आहे आणि ती दुफळी जवळजवळ गेल्या पाच वर्षापासून चालू आहे, हे या ठिकाणी नमूद करतो.
आता जरांगेंनी येवल्यात येऊन सांगितलं, या सर्वीकडे ते महाशय एकच सांगत आहेत की ज्यांनी ज्यांनी ओबीसी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा.
हा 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 हा
तसं तुम्ही असे तुमच्या लोकांनी जे तुमचे नेते आहेत त्यांनी असं कुठे आव्हान केल्याचं सांगू शकाल का तुम्ही?
हा आम्ही ओबीसी असे कोणालाही असे घातक आव्हान करत नाही.
राजकारण नाही.
याला पाडा आणि त्याला गाडा हा हे आव्हान आमच्या ओबीसी कडे नाही, पण ओबीसीचं अस्तित्व हे अस्तित्वच टिकलं पाहिजे यासाठीच फक्त आमचा लढा राहील आणि त्यामुळे उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्यांच्याकडे पाडा पाडा आहे, आमच्याकडे माणसं जोडा जोडा. आणि ओबीसी संविधानिक मराठा असो कोणी असो त्यांना दिलेले प्रमाणपत्र सुद्धा त्यांचे रद्द होऊ नये आणि त्यांना सुद्धा तो हक्क आमच्या बरोबरीने मिळावा ही आमची मागणी राहील.
तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
आम्ही मतदारांना आव्हान जे केलेलं आहे की आपल्या तालुक्यातल्या ज्या ज्या ग्रामीण व्यवस्था आहे, चोवीस चाळीस वर्षापासून धूळमुक्त शहर मालेगाव झालेलं नाही, कचरामुक्त झालेलं नाही, घंटा गाड्यांचा ठिकाणा नाही, महानगरपालिकेचं सुद्धा महानगरपालिका ही नावाला आहे, पंचायतीचा कारभार चांगला होता, महानगरपालिकेला सोयगाव जोडून दिल्यानंतर सेस फंड सेस तिथे जातो, पण त्याचा सगळा उपयोग काही नगरपालिकाच्या एरियामध्ये होत नाही, हे आम्ही निदर्शनास आणून देतो आणि पुराव्यानिशी पटवून देतो. या ठिकाणी शेतकऱ्यांचा शेतमालाला भाव नाही, विजेचा लपंडाव, वाढलेली विद्युत बिले, शहरातले ग्रामीणचे सगळे बिलं वाढलेली, ही M P C L company हटावचा नारा हा सुद्धा आमचा तीन वर्षापासून चालू आहे आणि सर्व संघटना एकत्र येऊन सुद्धा चालू आहे, परंतु ती काही तडीत जात नाही, म्हणून या ठिकाणी उमेदवारी स्वीकारलेली आहे आणि तो पूर्ण तडी शासन स्तरावरून लावू आणि ही एम पी सी एल हद्दपार करू या मालेगावमधून, अशी आमची धारणा आहे.
ही आणली कोणी इथं?
ज्यांनी आणली त्यांना मालेगाव हे स्लम एरियामध्ये चोरी होते, अमकं होते, तमकं होतं, पण तो विनाकारण भुर्दंड एकमेकाच्या डोक्यावर खापर फोडून येणारा काळ हा त्यांना उत्तर देणार आहे. ज्यांनी आणलंय त्यांनाच हा येणारा काळ उत्तर देणार आहे, असं मी या ठिकाणी नमूद करतो. ते प्रस्थापित जे उभे आहेत, ज्यांचे नाव फक्त मीडियाला येतात, हेच महाशय त्यामध्ये नमूद आहेत असं मी मानतो.